Mike mike.
है नहीं.
नहीं.
Hello, yes sir, yes sir, 100% वसुली पूर्ण होईल सर आपली. सर नाही सर, सर नाही नाही, नोंदी अजिबात पेंडिंग नाहीत सर. सर सर्व्हरचा प्रॉब्लेम सुरू आहे म्हणून सर, बाकी काही नाही सर, बघून घेतो sir. Yes sir. To be or not to be, that is the question. Server चालू व्हायचा वाट बघायची की घरी जाऊन आराम करायचा, हा एकच सवाल आहे. कुणी स्पीड देतं का? स्पीड आमच्या तलाट्यांच्या सर्व्हरला कुणी स्पीड देतं का? आमचे तलाठी लॅपटॉप वाचून, डाटा कार्ड वाचून, जमाबंदी आयुक्तांच्या दये वाचून आणि घरच्यांच्या माये वाचून चावडी चावडीमधून हिंडतायत. जिथं सर्व्हरला स्पीड येईल अशी जागा ढूंढतायत. कुणी स्पीड देईल का? Speed. Control Uday, control.
अरे बाबा, अरे देवा रे देवा, ये किससे बात करता है रे? उठा ले रे बाबा, उठा ले, मेरे को नहीं रे, इसको उठा ले.
अंधेरी रातों में सुनसान राहों पर, अंधेरी रातों में सुनसान राहों पर.
ये कोई वक्त है ऑफिस में आने का? अब आए हो मेरी मौत का तमाशा देखने.
साहब, रिश्ते में तो आप हमारे बॉस लगते हो, लेकिन नाम है मेरा शहंशाह. और हाँ, जब हमारी एंट्री होती है तभी ऑफिस चालू होता है, हैं?
ऐसी बात है तो ये पूरा का पूरा काम आज के दिन में खत्म कर दे.
और साला साहब क्या बोलते हैं? हाँ? मैं तो इंसान हूँ, कोई मशीन नहीं है.
अरे बाबा, ये तो अभी शुरुआत है, पिक्चर आगे बाकी है, तो आगे देख रे.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
ये अभी कौन आया रे हाफ चड्डी वाला?
नाड्याकडे काय बघतो? टाळक्यात आणि टाळक्यात या मायला सगळा घोळ घालून ठेवलाय तुम्ही लोकांनी. हे बाई, हे पाहिलं का? हे बाई, हे बाप्या माणसाच्या जाग्यावर बाई माणसाचा फोटो लावलाय. अरे असली काम असते का तुमची? हा, 5 वर्ष झाले तिच्या मायला अजून मतदान नाही केलं. हा, अरे कुठलाही तुझा तो मालक बोलू त्याच्या मायला त्याचे.
अरे मालक नाही रे बाबा, तहसीलदार आहे ना ते.
यायला बोकडा, तहसीलदार असू नाही तर कलेक्टर, मला काय घेणं आहे का त्याचं? माझ्या माईला मी वचन दिलंय, या फोटो काढील, हात बदलून मिळून येईन. हे भाऊ, मला काही सांगू नका रे बाबा, माझा फोटो कधी बदलून देणार ते सांग.
दादा, अर्जासोबत कोणाचा फोटो लावला होता?
हा कोणाचा फोटो म्हणजे काय, माझ्या बायकोचा.
म्हणून तर चुकलाय. आता तुमचा फोटो द्या, दुरुस्त करायला सांगतो आमच्या लोकांना.
या मायला असला गोंधळ झाला होय. या काय मग फोटो आणलाय, हे घ्या फोटो.
एवढा मोठा?
हा एवढा मोठा. मग या मायला मला वाटलं यांनीच गोंधळ घातलाय, आपलाच गोंधळ झालाय.
द्या, आम्हीच करून तो आता.
मी माईला सांगतो शासनाचा काही गोंधळ नाही, आपलाच गोंधळ झालाय. जागायला लागले काय स्वामी समजावून गेला.
चल धन्नो भाग, जल्दी भाग धन्नो, चल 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 जल्दी चल. आज लाडकी योजनेचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. चल धन्नो, चल धन्नो.
अरे माय बाप सरकार, ये क्या कम था जो ये नया काम दिया है?
अरे बाबा, शासन जे काम देईल ते करावंच लागेल. हेच तर महसूल खात्याचं दुखणं आहे ना.
साहब, डर काम का नहीं है, डर इनके किच किच से लगता है, हैं?
युकी, बेफिजूल की बात करने की आदत तो मुझे है नहीं. माझा फॉर्म कधी भरताय ते सांगा.
मैडम, मैं आज भी फेंकी हुई चीज नहीं उठाता.
युकी, ये कोण बोला? लावू का फोन माझ्या लाडक्या भावाला? लावू फोन?
नाही नाही, घेतो घेतो घेतो.
अरे बाबा,
आत्ता कसं? हॅलो, मी तहसील ऑफिसला आले आहे. मला घ्यायला तेवढी आपली कार पाठवून द्या. आणि हो, ते 3 लाख रुपये माझ्या अकाउंटला जमा करा.
अर्ध नाही तरी.
मला जरा सोनाराकडे जायचंय. आणि हो, ती आपली फॉरेन टूरचं बुकिंग आहे ना, तेवढं करूनच टाका. हो हो हो, येते मी. चल धन्नो, चल चल, हट, चल धन्नो.
आओ ललिता, मैं छोटा सा नन्ना सा प्यारा सा बच्चा हूँ.
अरे बाबा, किस एंगल से तू बच्चा लगता है रे? मूछ वाला किधर बच्चा रहता क्या रे?
अरे बाबू भैया, मेरे बारे में नहीं रे, माझ्या मुलाबद्दल बोलतोय मी. या तहसीलदार साहेबांनी माझ्या मुलाचं सर्व दाखले सह्या करून अर्जंट सह्या करून दिल्या, त्यामुळे त्याला MBBS मध्ये ऍडमिशन मिळाले. साहेब, तुमचे आणि तुमच्या ऑफिसचे खूप खूप धन्यवाद. आऊ बाबू भैया, आऊ बाबू भैया.
आऊ.
वाह दादाजी, आज अमेज़न से क्या खरीदा? हाँ? आज क्या खरीदा? हाँ?
आऊ बाबू भैया, आऊ आऊ.
ये हाथ हमको दे दे ठाकुर, ये हाथ हमको दे दे ठाकुर.
आऊ. आऊ.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
आऊ.
नहीं, मैं नाचूंगी.
अरे बस झाली, बस झाला हा दंगा. चला कामाला लागा पटापट सगळे. भाऊसाहेब, तुमचं आधार सीडिंगचं काम बाकी आहे, उद्या रिपोर्ट द्यायचा आहे मला कलेक्टर ऑफिसला.
Sir sir.
आणि ॲग्रीस्टॅकच्या कामाकडे लक्ष द्या, मागं आहोत आपण.
हो सर.
यावर्षी वसुलीला मागं आहोत आपण जरा.
Sir sir.
ही कामं संपवा, उद्या सकाळी प्रोटोकॉलला जायच्या आत ही कामं संपली पाहिजे आपली सगळ्यांची. आता अजिबात वेळ घालवू नका, ही प्रॅक्टिस वगैरे खूप झालं, आता आपल्या आपल्या कामाला लागलं पाहिजे आपल्याला.
हो सर Sir.
सर yes sir.
हो सर.
बघितलं बघितलं मित्रांनो, कामाचं स्वरूप जास्त आणि माणसं कमी.
घे पुढचं.
इकडे लोकसंख्या वाढत आहे, शासन रोज एक नवीन योजना काढत आहे, पण कर्मचारी कमी कमी होत आहेत.
नैसर्गिक आपत्ती असो या इलेक्शन असो, सर्व कामे आम्ही निष्ठेने करतो.
ऑफिसमध्ये कोणी आलं तरी त्यांना अर्जंट काम करून पाहिजे, पण आमच्या अडचणी कोणी समजून घेत नाही मित्रांनो.
परंतु आम्ही महसूल कर्मचारी जनतेच्या सेवेत सदैव तत्पर असून जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करतो.
आणि म्हणूनच हा महसूल विभाग शासनाचा कणा मानला जातो. महसूल विभाग जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा.
जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा.